होळीच्या पूर्वीच मंगळ आणि शनीची युती या राशीच्या लोकांचे नशीब चमकणार. प्रत्येक कामामध्ये मिळू शकेल चांगले यश. ग्रहांचा सेनापती म्हणून ओळखला जाणारा मंगळ ग्रह ठराविक काळानंतर आपली राशी बदलत असतो. मंगळ हा ग्रह ज्योतिषशास्त्रामध्ये धैर्य, शौर्य आणि ऊर्जेचा कारक असा ग्रह मानला जातो. त्यामुळे जेव्हा मंगळ आपली राशी बदलतो तेव्हा त्या लोकांच्या कुंडलीमध्ये मंगळ उच्च स्थानी असतो, त्यांना करिअरमध्ये प्रगती, मानसन्मान आणि पदप्रतिष्ठा चांगल्या प्रकारे मिळत असते. मंगळ हा ग्रह पंधरा मार्च दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजून बेचाळीस मिनिटांनी कुंभ राशीमध्ये प्रवेश करणार आहे, ज्या ठिकाणी शनी हा ग्रह अगोदरपासूनच विराजमान आहे. त्यामुळे कुंभ राशीमध्ये शनी आणि मंगळ यांची युती होणार आहे. या दोन ग्रहांच्या युतीचा अनेक राशींच्या जीवनावर नकारात्मक परिणाम होऊ शकतो, परंतु त्यापैकी काही राशी अशा आहेत ज्यांना या दोन ग्रहांची युती अत्यंत फायदेशीर ठरू शकतो. या दोन ग्रहांची युती तब्बल तीस वर्षानंतर होत आहे, कारण शनीला त्याच्या राशीत परत येण्यासाठी तीस वर्षांचा कालावधी लागतो. शनी आणि मंगळाच्या एकत्र येण्याचा कोणत्या राशींना चांगला फायदा होऊ शकेल ते आपण आता जाणून घेणार आहोत.
होळीपूर्वी होणाऱ्या मंगळ आणि शनीच्या होणाऱ्या युतीमुळे मेष राशीच्या लोकांना चांगला फायदा होईल. या राशीच्या लोकांना कामधंद्यामध्ये विशेष लाभ मिळू शकतील. काही लोकांना मोठे निर्णय घेता येतील आणि त्यामधून भविष्यामध्ये भरपूर लाभ मिळू शकतील. तुम्ही आज घेतलेल्या निर्णयाचा पुढे येणाऱ्या काळात तुम्हाला नक्कीच फायदा होईल. मेष राशीच्या लोकांना या दोन ग्रहांच्या युतीमुळे कोणत्याही कामामध्ये नशिबाची चांगली साथ लाभेल. मेष राशीच्या लोकांचा यामुळे अध्यात्माकडे कल अधिक वाढू शकतो. मेष राशीच्या लोकांना अनपेक्षित मार्गांनी आर्थिक लाभ होण्याच्या संधी मिळतील. तुम्हाला तुमच्या मुलांकडून एखादी चांगली बातमी मिळू शकते. या राशीच्या लोकांच्या मार्गातील सर्व अडथळे दूर होऊन त्यांना उत्तम यश प्राप्ती होऊ शकेल. त्याचप्रमाणे दुसरी राशी म्हणजे धनुराशी होय. धनुराशीच्या लोकांना सुद्धा मंगळ आणि शनीच्या युतीचा खूप फायदा होऊ शकतो. या राशीच्या लोकांना त्यामुळे बंपर लाभ मिळू शकतील. जर तुम्ही नोकरीच्या शोधात असाल तर या काळात तुमच्याकडे एखादी चांगली नोकरी चालून येऊ शकते. धनुराशीच्या लोकांचे प्रेम जीवन या काळामध्ये चांगले फुलून येऊ शकते. त्याचबरोबर विवाहित लोकांना वैवाहिक जीवन अतिशय सुंदर अनुभवात येईल. या काळात धनुराशीच्या लोकांना स्वतःच्या व्यवसायातून चांगला नफा मिळू शकेल. शिवाय तुम्हाला नशिबाची पूर्ण साथ मिळू शकेल.
आज तुम्ही एखाद्या व्यवसायात गुंतवणूक केल्यास भविष्यामध्ये त्यामधून तुम्हाला उत्तम फायदे मिळू शकतील. त्याचप्रमाणे तिसरी राशी म्हणजे कुंभ राशी होय. कुंभ राशीच्या लोकांना मंगल आणि शनीच्या युतीचा अतिशय शुभ परिणाम पाहायला मिळू शकेल. कुंभ राशीच्या लोकांसाठी पुढचा काळ अतिशय अनुकूल ठरू शकेल. प्रदीर्घ काळापासून तुमची प्रलंबित कामे आता मार्गी लागू शकतील. प्रत्येक कामात यश मिळून तुमच्या प्रगतीचा आलेख सतत उंचावत जाईल. करिअरमध्ये अत्यंत चांगल्या संधी तुम्हाला मिळू शकतील आणि त्यामुळे तुमची प्रगती चांगली होऊ शकेल. नशीब तुमच्या साथीला असल्याने तुम्ही प्रत्येक कामामध्ये यशस्वी होऊ शकता आणि त्यामुळे तुमच्या संपत्तीमध्ये चांगली वाढ पाहायला मिळू शकते. तुमच्या प्रतिस्पर्ध्यांना किंवा तुमच्या शत्रूंना आता तुमच्यासमोर माघार घ्यावी लागेल. शत्रूंच्या कारवाया तुम्ही वेळीच मोडून काढाल आणि त्यामुळे तुमचे शत्रू तुमच्या मार्गातून आता दूर होऊ शकतील. कुंभ राशीच्या लोकांना यापुढे उत्तम अशी मानसिक शांतता अनुभवास मिळू शकते. यापुढे तुमचे आरोग्य उत्तम राहून आरोग्य समस्यावर होणारा खर्च आता कमी होणार आहे.